बारामती पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे उपअभियंता शिवकुमार कुपल यांनी ठेकेदाराकडून 29,000 रुपये घेतल्याचा व्हिडिओ सामाजिक कार्यकर्ते पोपट ढवळे यांनी समोर आणला आहे. यामुळे बारामती तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत कुपल यांनी सामाजिक कार्यकर्ते पोपट ढवळे यांच्या गुगल पे अकाउंटवरती 1 लाख रुपये ट्रान्सफर केल्याचे देखील समोर आले आहे. मात्र हे 1 लाख रुपये ढवळे यांनी पुन्हा कुपल यांच्या अकाउंटवरती पाठवलेले आहेत. या व्हिडिओची MTV मराठी कुठलीही पुष्टी करत नाही. याबाबत पोपट ढवळे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रालयातील सचिव तसेच पुणे जिल्ह्याचे मुख्याधिकारी, पोलीस अधिकारी यांच्याकडे या अधिकाऱ्याची कारवाई करण्यासाठी पत्रव्यवहार केला आहे.
किती? 29. 29. किती? 29. 29. किती? 29. 29.
पुणे जिल्हा परिषदेचे बांधकाम उपविभाग, पंचायत समिती बारामती या ठिकाणचे उपअभियंता शिवकुमार शंकर कुपल यांनी एका ठेकेदाराकडून रस्त्याच्या बिलाच्या कामी 29,000 रुपये मागणी केली. या ठेकेदाराला प्रत्येक रस्त्याच्या कामाच्या वेळेस आर्थिक पैशाची मागणी करत असल्यामुळे त्यांनी चिडून जाऊन हे 29,000 रुपये देताना त्यांच्या दालनात हा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ काढून पेनड्राईव्हमध्ये भरून माझ्या कार्यालयात मला स्वतः त्यांनी आणून दिला. आणि त्यावेळेस त्यांनी मला, त्या ठेकेदाराने असं सांगितलं की माझं नाव गोपनीय ठेवा, तर माझ्या नावाची कुठं चर्चा नको आहे, मला कामं मिळणार नाहीत, मला हे बांधकाम विभाग जिल्हा परिषद त्रास देईन, त्या माझे नाव गोपनीय ठेवा, अशा मला सूचना दिल्यामुळं मी त्याचे नाव गोपनीय ठेवलेलं आहे. यानंतर या प्रकरणाचा कुठेही चर्चा होऊ नाही, माझ्या नावाची तक्रार कुठं दाखल करू नाही, असं उपअभियंता शिवकुमार शंकर कुपल यांना वाटलं की हा व्हिडिओ धवडे साहेबांच्याकडे गेलाय तर वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रार यांनी दाखल करू नये, म्हणून कुठलीही मागणी नसताना, चर्चा नसताना त्यांनी डायरेक्ट माझ्या गुगल पे वर 1 लाख रुपये ट्रान्सफर केले. आणि ते 1 लाख रुपये पाहून मी थोडा गडबडलो. अरे, 1 लाख रुपये कुणी पाठवले हे तात्काळ मी बघितलं, पण मला लगेच ती काय समजलं नाही. एक 2 मिनिटांनी परत मी व्हॉट्सअपवर गेलो.
ते मेसेज कुणी काय पाठवलंय का बघितलं तर शिवकुमार शंकर कुपल यांनी खात्यावर पैसे ट्रान्सफर करून परत त्याचा स्क्रीनशॉट माझ्या व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला. तो पाहून पुन्हा मी थोडंसं गडबडलो, अरे ह्यांनी 1 लाख रुपये मला कशासाठी पाठवले, म्हणून मी परत त्यांना मेसेजही केला की कुपल साहेब तुम्ही मला 1 लाख रुपये कोणत्या कारणासाठी कशासाठी पाठवले हे मला समजत नाही. हा मेसेज पाठवला आणि तुम्हाला ते लाख रुपये लगेच ट्रान्सफर करण्यासाठी 2 वेळा मी प्रयत्न केला परंतु झाले नाहीत. परंतु 90,000 रुपये तुमच्या खात्यावर ट्रान्सफर झालेले आहेत. उद्या राहिलेले 10,000 रुपये मी उद्या सकाळी पाठवत आहे असा मेसेज पाठवला. दुसऱ्या दिवशी सकाळी परत 10,000 रुपये पाठवण्यासाठी 2 वेळा ट्राय केला, झाले नाहीत. परंतु 3 वाजून 29 मिनिटांनी 10,000 रुपये पाठवण्यासाठी प्रयत्न केला, ते सक्सेसफुल झाले. त्यांच्या खात्यावर ते 10,000 गेले, म्हणजे लाख रुपये पूर्ण गेले. आणि त्यानंतर मी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे आणि शहर पोलीस स्टेशन यांच्याकडे पूर्ण कुपल साहेबांनी पाठवलेले 1 लाख रुपये मी ट्रान्सफर परत केलेले आहेत. कुठलीही मागणी नसताना माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे किंवा हे प्रकरण कुठेही उघड करू नये, वरिष्ठांकडे दाखल करू नये या कारणासाठी कुपल साहेबांनी मला पैसे पाठवले. याबाबत तक्रारही मी दाखल केली. या अगोदर रविवारी अजितदादा पवार साहेब बारामतीत होते. तो कार्यक्रम त्यांचा संपल्यानंतर मी दादांना भेटलो, हा प्रकार सांगितला की बांधकाम विभागाचे उपअभियंता कुपल साहेब यांनी एक ठेकेदाराकडून 29,000 रुपये घेतले, असे प्रकार होतात. तो व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो व्हिडिओ पेनड्राईव्ह मध्ये मी भरलेला आहे आणि ही माझी तक्रार आहे असे मी आता दादांना सांगितलं. माझी तक्रार, तो पेनड्राईव्ह मी दादांना दिला, तो व्हिडिओही पैसे कसे घेतोय, 500 रुपयाचा बंडल कसा घेतोय, कसा खिशात ठेवतोय, हे सगळं दादांनी बघितलं. यानंतर अजित दादांनी तात्काळ जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी गजानन पाटील यांना फोन करून दूरध्वनीवरती सांगितलं, मोबाईलवरती, की पाटील शिवसाहेब हा 29,000 रुपये घेत असणारा बांधकाम खात्याचा अधिकारी आहे, तो कोण आहे त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा, त्याच्यावर कडक स्वरूपाच्या कारवाई करा, अशा सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी गजानन पाटील यांना दिलेल्या आहेत. यानंतर मला दादांचे PA शिवोंची भेट घ्या असं सूचना दिल्या. त्यानंतर मी शिवोंची दुसऱ्या दिवशी 29 तारखेला शिवोंची भेट घेतली. रितसर त्यांच्याकडं माझ्या खात्यावर पैसे कसे ट्रान्सफर केले, मी त्यांच्या खात्यावर पुन्हा परत रिटर्न कसे केले, सर्व वृत्तांत मी शिवोला दिलेला आहे. यानंतर तेवढं करून मी थांबलो नाही, तर या शिववर फौजदारी गुन्हा झाला पाहिजे आणि प्रशासकीय कारवाई झाली पाहिजे. यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा मी मेलवर तक्रारी केलेल्या आहेत. त्यानंतर मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई 32, सचिव सो ग्रामविकास व पंचायत राज ग्रामविकास विभाग मंत्रालय बांधकाम विभाग 25 मरजबांध पथ फोर्ट मुंबई यांच्याकडे ही तक्रार केलेली आहे. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय मुंबई, तसेच सचिव सो रस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय मुंबई 32. त्यानंतर विभागीय आयुक्त पुणे विभाग, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग पुणे, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ पुणे, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम पूर्व विभाग बी बॅरिक मध्यवर्ती इमारत परिसर पुणे, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुख्यालय जुने विधान भवन शहीद भगतसिंग मार्ग कुलाबा मुंबई, उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती उपविभाग आणि पोलीस निरीक्षक सो बारामती शहर पोलीस स्टेशन अशा ठिकाणी 1/10/2025 रोजी सर्वांना मेलवर तक्रार केलेल्या आहेत. आणि या सर्व ठिकाणी तक्रारी करून कुपल साहेबावर प्रशासकीय कारवाई कडक स्वरूपाची आणि फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी मी मागणी केलेली आहे. मी मागणी केल्याप्रमाणे कुपलवर जर प्रशासकीय कारवाई फौजदारी गुन्हे दाखल झाले नाहीत तर येणाऱ्या काळात मी लवकरात लवकर जनहित याचिका म्हणून न्यायालयात धाव घेणार आहे आणि कुपल साहेबावर गुन्हा दाखल आणि प्रशासकीय कारवाई करण्यासाठी प्रशासनाला भाग पाडणार आहे.
29 29.